ताज्या मेथीपासून करता येईल असा छान खुसखुशीत भरपूर पदर सुटलेला असा स्नॅक्सचा पदार्थ आपण करणार आहोत. मधल्या वेळेत खाण्यासाठी किंवा चहासोबत खाण्यासाठी हे जे मेथीचे बाईट्स किंवा मठरी तुम्ही करू शकता. चला तर मग रेसिपी बघूयात कशी बनवायची ती. मी इथे एक ते दोन कप मेथी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतले आहे. आता एखादा चमचा तेल गरम करून त्याच्यामध्ये मेथी घालून परतून घेत आहे. मेथी दोन मिनिट परतून झाल्यावर गॅस बंद करून पूर्णपणे थंड होऊ द्यायचे आहे. आता मी इकडे दोन तास आधी मूग डाळ भिजत ठेवली होती, साधारण एक कप. आता डाळीत पाणी घालून मिक्सरला बारीक वाटून घेतले आहे आहे आता हे बारीक वाट केलेलं पीठ एका भांड्यात काढून घेतले आहे. त्यानंतर त्यात मी दोन क छोटे कप मैदा घातले आहे. त्यानंतर एक कप रवा, त्यानंतर एक चमचा बेसन घातले आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घातले आहे. एक चमचा लाल तिखट, एक चमचा ओवा. ओवा हे मी चोळून घातले आहे म्हणजे त्याची चव छान येते. त्यानंतर मी त्यात परतून घेतलेली मेथी घातली आहे. त्यानंतर हे सगळं साहित्य एकसर मिक्सर करून मिक्स करून घ्या. त्यानंतर लागेल तसं पाणी घालून घटसर पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झालं की पीठ भिजलं की मग साधारण एक ते दोन तास भिजत ठेवा. आता एका बाउलमध्ये दोन टेबलस्पून तूप घातले आहे. आता यामध्ये दोन चमचे मैदा घालून व्यवस्थित मिक्स करून घेतले आहे. असा हा साठा तयार झाला आहे. आता पीठ पण इकडे व्यवस्थित भिजलं आहे. आता याला एकदा मळून घेऊया. यानंतर पिठाचे गोळे करून घ्यायचे आहे. पिठाचा गोळा घेऊन मैद्याचा पीठ लावून चपातीसारखं एकसर लाटून घ्यायचे आहे. जमेल तितकी पातळ लाटून घ्या. आता त्यावर तयार केलेला साठा असे पूर्णपणे लावून घ्यायचे आहे. हाताने एकसर पसरवून घेतले आहे. साठा लावल्यामुळे मठरीला चांगले पदर सुटतात. आता या पोळीचा रोल करून घ्यायचा आहे. रोल केल्यानंतर त्याचे सुरीने छोटे छोटे काप करून घ्यायचे आहे. असे सगळे काप करून घेतल्यावर वरून मी असा हलक्या हाताने दाब दिला आहे, जेणेकरून त्याचे पदर सुटणार नाहीत. आता या लाट्या तळून घेताना तेल हे मध्यम आचेवर गरम करून घेतले आहे. खूप जास्त तेल गरम करायचं नाही, असं मध्यम आचेवर तेल गरम लाटे सोडले आहे. तळताना सुद्धा मध्यम आचेवरच तेल तळून घ्यायचं आहे. हे बघा, याला छान पदर सुटलेले आहेत. मध्यम आचेवर छान सोनेरी रंग होईपर्यंत तळून घेतले आहे. छान पदर सुटले आहे आणि आणि कुरकुरीतही झाले आहेत. याचप्रमाणे स पिठाचे लाटे करून तळून घेतले आहे. हे मठरी आठवडाभर टिकतात आणि तुम्ही हे टोमॅटो केचप सोबत खाऊ शकता किंवा नुसतंही खाऊ शकता. ही रेसिपी आवडल्या.